महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. आज हा व्हिडिओ बनवतोय त्यावेळी काही महिलांना पैसे देण्याची सुरुवात झालेली आहे. होय, आपण मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण योजना, याविषयीचे पैसे कधी मिळणार आहेत, कोणत्या व्यक्तींना आता पैसे मिळाले आहे, कोणत्या व्यक्तींच्या खात्यात जमा झाले आहे, या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला माहिती आवडली तरच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पैसे मिळाले की नाही हे कमेंट करून सांगा. बहिणींनो, आज आहेत 24 तारीख. 24 तारखेपासून महिलांना पैसे मिळणे स्टार्ट झाले आहे. माझ्याकडे काही मेसेजेस आलेले आहे, त्यांनी मला मेसेजेस पाठवलेले आहे जे मी तुम्हाला दाखवेल की त्यांना पैसे प्राप्त झालेले आहेत जानेवारीचे. होय, आत्तापासून ही प्रोसेस चालू झालेली आहे. आता तुम्हाला पैसे कधी मिळणार? तुम्हाला म्हणजे तुमच्यातल्या 1-2 व्यक्तींना मिळाले असेल, जर तुम्ही 1000 लोक असाल तर 3-4 लोकांना मिळाले असेल, परंतु 1000 लोकांना मिळणे देखील महत्त्वाचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला 26 तारखेची वाट पाहावी लागेल, कारण प्रत्येकाचं बँक सर्व्हर असेल, प्रत्येकाची बँक वेगळी असेल, ती प्रोसेस वेगळी असते, कोणत्या बँकेचं सर्व्हर डाऊन असतं. बऱ्याचशा बहिणी आहेत त्यांना पैसे 26 तारखेच्या आत मिळेल, कारण प्रत्येक बँकेचं सर्व्हर प्रत्येक वेळेला चालू राहील असं नाही, तुम्हाला मेसेज येईल असं नाही, तुमच्याकडे नेटवर्क नसतं, कधी कधी पैसे जमा होतात पण मेसेज येत नाही, असे छोटे मोठे कारण आहेत. त्यामुळे तुम्ही घाई करू नका, कुठल्याही वेगळ्या व्हिडिओवरती विश्वास ठेवू नका. आणि तुम्ही काय करायचं की 1000 व्हिडिओ बघण्याच्या मागे कधीही पडायचं नाही. 1000 व्हिडिओ तुम्हाला कधीही बघायचे नाही आहे, तुम्हाला एकाच व्हिडिओवरती विश्वास ठेवायचा आहे आणि तुम्हाला तुमचं काम करायचं आहे. तर तुम्हाला पैसे 26 तारखेच्या आत जे पैसे आहेत तर ते तुम्हाला निश्चित मिळेल. जर एखाद्या व्यक्तीला बँकेच्या सर्व्हरमुळे असेल, काही इश्यू असेल, जर एखाद्या व्यक्तीला पैसे मिळाले नाहीत तर ते पैसे तुम्हाला 30 तारखेच्या आत निश्चित मिळेल. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीला जर पैसे मिळाले नसतील तर ते पैसे तुम्हाला 30 तारखेच्या आत निश्चित मिळेल. त्यामुळे कोणीही चिंता करण्याचं कारण नाही. हे जे पैसे आहेत तर ते तुम्हाला 26 तारखेच्या आत गव्हर्नमेंट देण्याचा प्रयत्न करेल असं कोणी सांगितलेलं आहे तर आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे पत्रकार परिषदेमध्ये, सर्व महिलांना पैसे हे 26 तारखेच्या आतच मिळेल, परंतु एखाद्या व्यक्तीला पैसे नाही मिळाले तर त्यांना 30 तारखेच्या आत निश्चित पैसे मिळेल. म्हणजे तुम्हाला चिंता करण्याचं कुठलंही कारण नाही. कुठल्याही यूट्यूबवरील व्हिडिओवरती विश्वास ठेवू नका, अफवांवरती विश्वास ठेवू नका. फक्त आणि फक्त ज्या ऑफिशियल न्यूज येतात, ज्या मंत्र्यांकडून न्यूज येतात, ट्विटर असेल, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं ऑफिशियल पेज असेल, या गोष्टीला तुम्ही फॉलो करा. कुठल्याही यूट्यूब व्हिडिओवरती अफवांवरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला तुमचे पैसे निश्चित 26 तारखेच्या आत मिळेल, ज्यांना नाही मिळाले त्यांना 30 तारखेच्या आत मिळेल. ठीक आहे, आशा आहे की तुम्हाला माहिती समजली असेल. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नव्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.